नमस्कार मंडळी.
आज आपण पाहणार आहोत उपवासासाठी साबुदाण्याची मऊ मोकळी अशी साबुदाणा खिचडी. साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. तुम्ही कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 चमचे शेंगदाणा तेल टाकायचं आहे, कारण शेंगदाणा तेल उपवासाला चालतं म्हणून शेंगदाण्याचा वापर केलेला आहे इथे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकलेला आहे. तुम्हाला जिरे उपवासाला चालत नसतील तर नाही टाकले तरी चालू शकतात. 3 ते 4 बारीक चिरून मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा यामध्ये आता टाकणार आहे. मिरच्या थोड्या परतवून झाल्यानंतर त्यामध्ये उकडून घेतलेले छोटे 2 बटाटे बारीक कट करून टाकलेले आहेत, ते सुद्धा इथे तेलामध्ये 1 मिनिटभर आपण परतवून घ्यायचं आहे. बटाटा परतवून झाल्यानंतर त्यामध्ये घालणार आहे भाजलेल्या शेंगदाण्याचं 1 वाटी ओबडधोबड कूट आहे, कूट घालायचं आहे यातमध्ये. चवीनुसार मीठ घालायचं आहे, सेंधव मीठ वापरलं तरी चालू शकतं. 1 चमचाभर साखरसुद्धा घालायची आहे. साखर आवर्जून घाला, त्यामुळे खिचडीचा चव खूप छान येते. हे सर्व जिन्नस परतवून घ्यायचं आहे इथे दाखवल्याप्रमाणे. 1 मिनिटभर परतवून झाल्यानंतर यामध्ये भिजवून घेतलेल्या मोठा वाटीभर होईल एवढा साबुदाणा घातलेला आहे. साबुदाणा आदल्या रात्रीच भिजवलेला होता म्हणून बघा किती मऊ मोकळा झालेला आहे. आता हे सर्व छान उलताण्यानं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परतवून घ्यायचं आहे. बघा इथे साबुदाणा परतवत असताना कुठेही चिकट झालेला दिसत नाहीये, मऊ आणि मोकळा साबुदाणा आहे. बघा किती याची छान खिचडी होते. 1 मिनिटभर परतवून झाल्यानंतर यामध्ये घालायची आहे थोडीशी कोथिंबीर. तुम्हाला जर उपवासाला चालत नसेल कोथिंबीर तर नाही घातली तर चालू शकते, पण लिंबू अवश्य घाला. यामध्ये अर्धा लिंबू पिळून घातलेला आहे. लिंबूमुळे सुद्धा खूप छान चव येते. अशा पद्धतीने एकदा तरी खिचडी करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. आता आपण पॅनवरती एक 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून बारीक गॅसवरती असंच ठेवायचं आहे, त्यामुळे खिचडी आत वाफेमुळे एकदम मऊ आणि मोकळी होते. बघा इथे साबुदाणा खिचडी किती छान मऊ मोकळी झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.